अनेक भाताच्या प्रकारापैकी आज आपण आवळा भात करणार आहोत. तर त्यासाठी ह्या वाटीनं आपण सव्वा वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्या तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. पण ज्यावेळेस आपण कुकरला भात लावतो, तांदूळ लावतो, त्यावेळेस इरवी भात करताना इरवी भात करताना आपण दोन कांडे पाणी ठेवतो तांदळावर किंवा तांदळाच्या आकाराप्रमाणे. जुना तांदूळ असेल तर पाणी जास्त ठेव लावतो, थोडंसं पाणी आपण दोन कांड्याच्या पेक्षा थोडं जास्त लावतो. पण हा जुना तांदूळ नाही, नवीनच आहे, म्हणून हे साधा भात करायचा असला तर याला आपण तांदळाच्यावर दोन कांडे ठेवतो. पण आपल्याला हा आवळा भात करायचा आहे, मोकळा व्हावा भात म्हणून आपण याला एकच कांड पाणी ठेवलं आहे तांदळाच्यावर. आणि हे भाता अनेक भाताचे प्रकार आहेत, आपण त्यापैकी आवळा भात करणार आहोत. वांगे भात आहे, आंबा भात आहे, अजून अनेक प्रकार भाताचे आहेत, व्हेज बिर्याणी आहे. तर यापैकी आपण हा असा तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या आपण, आणि हे मोकळा करून घेतलेला आहे. हा असा मोकळा व्हायला पाहिजे तांदूळ भात एकदम मोकळा व्हायला पाहिजे. तर मोकळा झालेला आहे. आपण याला चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे एवढं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण. थोडीशी साखर टाकणार आहोत, थोडीशी साखर टाकली. आपण थोडंसं ह्याला आवळा टाकणार आहोत. हे आवळा आपण खिसून घेतला, दोन आवळे आपण याला खिसून घेतलेत एवढ्या भाताला. सव्वा तां सव्वा वाटीच्या तांदळाच्या भाताला आपण दोन आवळे खिसून घेतलेले आहेत, स्वच्छ करून खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला फोडणी करायची आहे. आपण याला आपण चांगलं एकसारखं हलवून घेऊ. आपण मीठ साखर टाकलेलं आहे याला, तर चांगलं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आणि इकडं तोपर्यंत आपली कढई आपण तापायला ठेवलेली आहे. गॅस चालू केला आहे, कढई आता गरम झाली. आपण फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ याला फोडणीसाठी आवळ्या भाताला. आपण अंदाजेच तेल असं तुम्हाला लागेल तसं थोडं कमी जास्त तुम्ही वाढवू शकता. मी या वाटीनं पाव वाटीच्या पण कमी टाकलेलं आहे तेल. आता हे तेल तापलं की आपण मोहरी टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, दोन चार मोहऱ्या टाकून पाहिल्या तर तेल तापलंय आपलं. आपण मोहरी टाकून घेऊ, एक चमचा मोहरी. मोहरी टाकली की आपण जिरे टाकू, एक चमचा. मोहरी होत झाली ना फोडणी मोहरीची की जिरं जिरं टा झाले की आपले लाल झालेले आहेत छान जिरे. मग आता आपण उडदाची डाळ टाकलेली आहे.
उडदाची डाळ अशी टाकली की आपण हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहोत. त्या अशा आपण छान तळून घ्यायच्या. हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊ आपण. डाळीला थोडा वेळ लागतो ना, मिरच्याच्या तुकड्याला पण थोडा वेळ लागतो, म्हणून त्या आधी टाकून घ्यायच्या. आता आपण इंचभर आलं आपण किसून घेतलंय, एक इंचच आलं टाकायचं ओल्या भाताला. आपली डाळ आता लाल कलर दिसायलेला आहे बघा. मिरच्या पण आपल्या होत आलेल्या आहेत. कढीपत्ता टाकून घेऊ आपण. छान आपलं झालेलं आहे हे. छान गुलाबी गुलाबी कलरवर हो होऊ द्यायचा. आता आपण याच्यावर कोथिंबीर पेरून घेऊ. अशी कोथिंबीर आपण टाकणार आहोत त्याच्यावर, छान अशी हिरवी हिरवी. आणि हे शेंगदाणे टाकून घेऊ. आणि आता टाकू आपण अर्धा चमचा हळद, थोडीशी अर्धा चमचा थोडीवर. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ. आणि आता आपली फोडणी झालेली आहे. आता आपण या आवळे भातामध्ये मिसळून घेतलेला आहे आपण सगळं हे मिक्स करून. आणि हे मसाला पण आपला झालेला आहे. आपण याच्यात टाकून घेऊ हा मसाला सगळा भातामध्ये. आता आपण गॅस बंद करून टाकला आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ छानपैकी. खूप छान लागतो बघा आणि झटपट होतो. भाताच्या तीन शिट्ट्या झाल्या की याला करायला काही पण वेळ लागत नाही. नुसती फोडणी करायची आणि पटकन मिक्स करायचं, झाला आपला आवळा भात तयार. असं होऊन जातं. खूप झटपट करायला गावाहून आल्यावर किंवा अचानक जर पाहुणे आले तर हे झटपट होते. आवळा भात तयार झालेला आहे. आपण याला थोडीशी कोथिंबीर घालू अशी वरून. बघा किती छान कलर आलेला आहे. नक्की करून पहा मैत्रिणींनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तुम्ही कॉमेंट द्या.